नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर असंच घरात लोळत पडल्यामुळे मला घरातल्यांनी उसाला पाणी पाजण्यासाठी पाठवलं आहे. तर आधी आपण मोटर चालू करू. लाईट आहे का बघूया आधी आधी लाईट आहे का बघूया आणि मग पुढचा कार्यक्रम काय असेल तो. चला मोटर उघडा. उघडली मोटर. उघडा उघडा लवकर. हां, लाईट तर आहे. तर पुढचा कार्यक्रम सुरू. विहिरीत पाणी किती आहे बघूया, नाहीतर मधीच संपायचं सगळे. विहीर पण भरली आहे फुल, त्यामुळं काय टेन्शन नाही. केवढं बी पाणी वापरा, एकदम फुल. आता लवकर आपण मोटर चालू करूया आणि बघूया जाव्यावरती. चला चालू करा. हां, चालू झालं. आता मोटर चालू झाले. आता आपण वरच्या शेतात जाऊन बघूया की तिथं पाणी पोचले का. आणि तिथं मी दोन झाडं पण लावली होती छोटी, त्यांना पण पाणी देऊया. आता महिना चालू आहे फेब्रुवारीचा, तर जून महिन्यापर्यंत त्यांची कशी तर काळजी घ्यावायची. त्यानंतर पावसाळा सुरू होते, त्यानंतर मग काय त्यांची काळजी घेतल्यानंतर चालते. तर उन्हाळ्यात त्यांना पाणी भरपूर द्यायला पाहिजे. चला तर मग हां, इथून आपले सगळं शेत सुरू होते. इथून पुढे ऑल वावर is our, विषय नाट. चला पुढे, जाने दे गाडी. ऑल वावर is our. त्या वरच्या कडेला ते शेत आहे, तिथं पाणी पोचले का बघा पाहिजे. चला लवकर. हे इथं पण आमचंच आहे. असून द्या, जाऊन द्या पुढे. हां, इथं आता पाणी पोचलेलं आहे. आता ह्या रानातनं सरळ असं तिकडं ह्या ऊसाच्या शेतात ते जाऊन पाणी पोचणार.
आणि इथं मी दोन झाडं लावलेली ती मगाशी सांगितली ती. हे इथं नारळाचं झाड लावले, याला आता पाणी घालूया. बारडे आणून पाणी घालायला पाहिजे. हे इथं फणसाचं एक झाड लावले. फणसाचं झाड लगेच मोठं होते इकडे, त्यात काय विषय नाही. आणि त्याला काय जास्त पाणी पण लागत नाही. फणसवाले भैया. ही दोन वर्षापूर्वी पेरूची झाडं लावलेली मी, आता त्याला फळं उठल्यात. आणि आपल्या झाडाची फळं आपण खाणं म्हणजे त्यात काय वेगळंच आनंद असतो, तुम्हाला तर माहिती असेलच. हे बघा एवढा मोठा पेरू. इथे चोर पण आहेत भरपूर, थोडा नकळत येतात ते. आणि आपण आप आपल्या झाडाचे फळ खाणं म्हणजे त्यामध्ये काहीतरी निराळ चूक, हे आता सगळ्याला माहिती आहेच. आणि इथं चोर पण येतात तो भरपूर पेरू काढाय, त्यांचा जरा बंदोबस्त करायला लागतोय. चला आता पुढे पुढे चला, तो बघूया पुढे पाणी घालूया त्या झाडाला. तर ती बारडी आणली जाऊन, तर पाणी घ्या, तर उन्हानं मरतील झाडे. पाणी घालायला पाहिजे रोज, रोज नाही चार दिवसानंतर घालायला पाहिजे. हे नारळ झाड जरा व जास्त पाणी घेते. चला जाऊन दे. तर आता आपल्या झाडांना पाणी घालून झालेलं आहे. आणि आता हे ऊसाचं शेत पूर्ण भरलं पाण्यानं, पूर्ण पाणी पिलं की आपण घरला जाऊया. मग मोटर बंद करूया आणि मग घरला जाऊया निवांतवानी. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. आशा करतो की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर आवडला असेल तर तुम्ही प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा.